डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील निळवंडे येथील मूळचे रहिवासी असलेले नामदेव दादाभाऊ गाडेकर यांचा त्यांच्या परिवाराच्या वतीनं पंच्याहत्तरवा वाढदिवस आणि अभिष्टचिंतन सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला. अनेक वर्षे त्यांनी संगमनेरच्या मर्चंट बँकेत सेवा केली. यावेळी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनीही त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, कार्यक्रमाचे अध्यक्ष मुकुंद डांगे, डॉक्टर सोमनाथ सातपुते, माधवराव पवार, अंबरनाथ गाडेकर, हरिभक्तपरायण मुंगसे गुरुजी, सोमनाथ कळसकर, प्राचार्य अनुराधा खैरे, केरू गाडेकर, शशिकला पवार तसेच इस्कॉनचे वाडा येथील परमपूज्य रूप रघुनाथ प्रभू यांची उपस्थिती होती. यावेळी इस्कॉनच्या वतीनं हरे राम हरे कृष्ण भजन गायनाचा कार्यक्रम झाला. याप्रसंगी इस्कॉनचे परमपूज्य रूप रघुनंदन प्रभू यांचं प्रवचन झालं. तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक नामदेव गाडेकर यांचे सुपुत्र सुधीर गाडेकर यांनी केलं. यावेळी त्यांचा मुलगा प्रशांत गाडेकर आणि सुनबाई वैशाली यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
हा सोहळा ठेवण्यामागे रविवार दिवस बघितला असेल, भगवंताची योजना होती. हा गुरुपौर्णिमा आहे की जिथे गुरुप्रमाणे पिता आहेत, माता आहेत आणि ज्यांनी गुरुप्रमाणे जीवनामध्ये पदोपदी मुलांना मुलींना मार्गदर्शन केलेलं आहे, अशा पित्याचा आज इथे अभिष्ट चिंतन अमृत महोत्सव साजरा होत आहे. तर आपण एकदा नामदेव दादाभाऊ गाडेकर यांचं जल्लोष टाळ्या वाजवून करूया.
आणि इस्कॉनच्या पद्धतीने तीन वेळेस मोठ्याने हरिबोल म्हणून सत्कार केला जातो. तर सर्वांनी मोठ्याने तीन वेळेस हरिबोल म्हणायचं आहे. हरिबोल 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 म्हणजे जय जयकार. तर हा अमृत शब्द कुठून येतो आहे? तर तीन प्रकारचे अमृत असतात. पहिलं जे अमृत आहे या पृथ्वीवर आहे, ते म्हणजे जसं गीतेमध्ये वर्णन आहे, गामा विश्वभूतानी धारयामि मोजसा. जे कृष्ण गीतेमध्ये सांगतायत, ह्या पृथ्वीवर जे वनस्पती आहेत, भाजीपाला आहे, धनधान्य आहे, याच्यामध्ये चंद्रकिरणांपासून जे ओजस शक्ती येते आणि त्याच्यापासून जे जीवन प्राप्त होतं ते जास्तीत जास्त शंभर वर्षाचं आपल्याला आयुष्य देऊ शकतं. त्याला गामा विषयभूतानी धारयाम ओजसा. ही ओजस शक्ती जी आपल्याला धनधान्य वनस्पतींपासून प्राप्त होते त्याच्यातून आपल्याला साधारण शंभर वर्षाचं आयुष्य प्राप्त होतं. आणि दुसरं जे अमृत आहे ते म्हणजे स्वर्गीय अमृत, जे समुद्र मंथन झालं देव आणि दानवांमध्ये, आणि त्या देव आणि दानवांच्या समुद्र मंथनातून जे अमृत प्राप्त झालं, जे स्वर्गीय अमृत म्हटलं जातं. अनेक प्रकारचे पुण्य प्राप्त करून व्यक्ती जेव्हा स्वर्गात पोहोचतो, हजारो हजार वर्ष तिथे त्याला त्याच्यातून जीवन प्राप्त होतं.
आज माझे सासरे श्री नामदेव गाडेकर यांचा जो अभिष्ट चिंतन सोहळा होत आहे तो पाहून मला खरोखर खूप आनंद होत आहे. ऊर भरून येत आहे की एवढे मोठे आपले बाबा आणि आज त्यांचा जो कार्यक्रम आहे त्याचा योगही किती छान आहे की गुरुपौर्णिमा, की आपल्यासाठी जे सर्व आपले गुरु असतात त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा महत्वाचा, सासऱ्यांचा सुद्धा महत्वाचा असा वाटा आहे. वैशाली सुधीर गाडेकर माझे जे पितृतुल्य गुरु नामदेव गाडेकर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त मालपाणी लॉन्समध्ये आपण जे सर्व, मग माझे त्याच्यामध्ये मित्रमंडळी, आप्तेष्ट, नातेवाईक, सगळे सोयरे आणि सर्व जे इथं उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्वांचं तर प्रथमतः स्वागत केलेलंच आहे.
मोटिवेशन त्यावेळेस खूप होतं आमच्या बाबांकडनं. म्हणजे प्रत्येक गोष्ट ते अशी म्हणायची की जी काही करायची ती एकदम परफेक्ट झाली. मग हस्ताक्षर असो किंवा काही अभ्यास करणं असो, हे हे त्यांच्याकडनंच मी शिकलेलो आहे. आज मी एक रुपया असेल तर मोठा भाग माझ्या कुटुंबियांचा आहे. आमचे कुटुंबीय म्हणजे माझे संपूर्ण कुटुंबीय गाडे कुटुंबीय, त्याच्यामध्ये माझे चुलते आले, माझ्या मावशी आली, माझ्या काका काकू आले आणि माझे ग्रामस्थ सुद्धा, कारण तिथूनच मी घडलेलो आहे.
मी भावंडामध्ये जरी धाकटा असलो तरी आमची जडणघडण आमची जडणघडण ही सगळ्यांची समसमान झाली. आता दुर्गाताई म्हटल्या की आमच्या वडिलांना गणिताचा खूप खूप नाद होता आणि तेच आमच्याकडनं पण करून घ्यायचे. आता ते जर आमच्याबरोबर बसले अभ्यासाला तर ते काय म्हणायचे, गणिताचा अभ्यास करायचा. आम्ही घाबरायचो, आमची फूल टाकायची. मग आम्ही मान खाली आणि डोळ्यांमध्ये अश्रू असायचे. पण ते गणित इतक्या सोप्या पद्धतीने समजावून सांगायचे की आम्ही एकदम पैसे घेऊन, सुट्टे पैसे घेऊन बसलेलो असायचो. त्यांनी आम्हाला गणिताची भीती दूर केली आणि त्यांनी काय सांगितलं की तुमच्यामध्ये क्षमता आहे, तुम्ही करू शकता, तुम्हाला ते कळलेलं नाही. जसं श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तुझी ओळख करून दे, त्याची ओळख करून दे, तशी त्यांनी आमची ओळख करून दिली.
मी सर्वांचं या ठिकाणी गाडेकर कुटुंबियांना आमच्या वडिलांना घडवलं त्याबद्दल मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. आमच्या वडिलांना आमचे चुलते असतील, आमच्या चुलत्या असतील, काम अतिशय काटेकोर प्रामाणिकपणा हा त्यांच्या नसानसात भरलेला असतो. आमचं ज्यावेळेस जुनं घर होतं, आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेलो आहे आणि एकत्र कुटुंब पद्धत कशी असते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचं निळवंडे येथील घर. ते शेवटपर्यंत एकत्र राहिलं, काही कारणास्तव ते विभक्त झालं, पण अजूनही आमचे स्नेह चांगले आहेत. वडिलांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, सर्वजण इथे आले आहेत. आमच्या वडिलांनी लहानपणापासून भरपूर कष्ट केले आहे, त्यांना प्रत्येक काम हे धाराजोरात लागायचं. मग आमचं जुनं घर असेल हे सारवण्याचं काम सुद्धा एकदम काटकोनात झालं पाहिजे होतं, असं त्यांची इच्छा राहायची. त्यांना गायन आहे, वादन आहे, चित्रकला करता येते, सुंदर अक्षर सुद्धा त्यांचं आहे. वाचनाचा अत्यंत व्यासंग असलेले आमचे वडील, त्यांना वाचन सुद्धा खूप आवडतं.
तर दादांचं चरित्र मी जेव्हा वाचायला घेतलं तेव्हा वाचताना असं जाणवलं की ही माणसं इतकी मोठी आहेत, इतका मोठा संघर्ष त्यांनी केला आहे की आज सहजपणे असं वाटतं की हा माणूस इथपर्यंत पोहोचला आहे. आपला एखादा मुलगा फॉरेनला जातो, तिथे नोकरी करतो आणि असा हा संघर्ष जेव्हा वाचतो तेव्हा लक्षात असं येतं की हा संघर्ष खूप खालून आलेला आहे, मुळापासून हा संघर्ष आहे. त्यांनी ज्या पद्धतीने सर्व अनुभव नोंदवले आहेत ते अनुभव वाचत असताना ही मात कशी झाली असा प्रश्न जेव्हा मनात येतो तेव्हा लक्षात एकच येतं, त्यांनी शिक्षणासाठी जो आयुष्यभर अट्टहास केलाय, त्या कुटुंबाला शिक्षणासाठी जो अट्टहास केलाय आणि शिक्षणासाठी संघर्ष करून ते इथपर्यंत पोहोचतोय. तो सारा प्रवास कॉलेजमध्ये गेल्यानंतर गणिताचा पेपर चुकला, त्यानंतर तो देण्याचा प्रयत्न, प्राचार्यांचे अनुभव, हे सर्व वाचले असं येतं की ही पिढी ज्या पद्धतीने संघर्ष करत होती. उल्लेख करताना गोडे सर म्हणाले की पेट्रोल पंपावरती काम केलं, तो अकाउंटचा विभाग तिथे सांभाळलं आणि आपल्या मित्रासाठी काम करणं, ही स्नेहबंध सुद्धा किती होती. आज आपल्याकडे जातीचे बंगोरे इतके दृढ होत आहेत आणि माणसं इतके जातीवादाच्या अंगाने पुढे जात आहेत. अशा वेळेस ह्या माणसांनी एकमेकांसाठी जातीच्या पलीकडे जाऊन जेव्हा विचार केला आणि आपण आपल्या मित्रासाठी काही केलं पाहिजे. हे जेव्हा आपण वाचत जातो ना तेव्हा असं वाटतं की माणसं खरंच त्या काळामध्ये किती उंचीची होती आणि ही माणसं आज इतक्या उंचीची का, त्याचं कारण त्यांच्या संस्कारामध्ये होतं.
नामदेव गाडेकर यांचा खडतर जीवन प्रवास या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते नामदेव गाडेकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं इस्कॉन संस्थेला पन्नास हजारांची देणगी दिली गेली, तर इतर संस्थांनाही देणगी देण्यात आली आहे.
आपण मितभाषी, समोरच्याचा आदर ठेवून शांतपणे आपले विचार प्रगट करणारे आहात. आपल्या संगतीमुळे व संभाषणामुळे संपर्कातील सर्वांना आनंद होतो. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले हो, असे आपले व्यक्तिमत्व आहे. संगमनेर पंचक्रोशीतील व्यापार व उद्योग यांना समृद्ध करणाऱ्या आर्थिक संस्थेमध्ये प्रदीर्घ सेवा केल्यानंतर आपण सेवानिवृत्त झाला. सेवानिवृत्तीनंतर आपले छंद जोपासून समाजसेवाही करीत आहात. गृहस्थाश्रमातील मार्गदर्शकाची भूमिका आपण सक्षमपणे निभावली. गणेश कॉलनीतील गणेश मंदिराच्या जागेपासून ते उभारणीपर्यंत आपण महत्त्वपूर्ण योगदान दिले. या निर्मितीमुळे कॉलनीतील व जवळपासच्या सर्व नागरिकांसाठी एक धार्मिक सांस्कृतिक स्थळ निर्माण झाले.
पण आज बघा, खरंच म्हणजे ही गोष्ट खूप आनंदाची आहे आणि मुलांनी खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. स्वित्झर्लंडमधनं सुद्धा सर्वजण या ठिकाणी आले. निळवंडे गावचा एक अभिमान आहे. आमचे माधवराव बसलेले पवार, निळवंडे गावात तर पोरगी देत नव्हते, बाईंना दिलं का पोरगी देत नव्हते का सरपंच झाल्यात आता निवृत्ती महाराजांच्या सासूबाई. तर माधवरावांनी डाळिंब लावले, ड्रीपवर डाळिंब लावले आणि हेलिकॉप्टर मधलं तर तुम्ही काय बघा, हे गाव दिसणार नाही, फक्त निळवंडच चमकल. सगळ्या गाड्याच गाड्या, सगळे बंगलेच बंगले, सगळे डाळिंबाच्या बागाच बागा. म्हणजे असं दृश्य हे आपल्या सर्वांनी कष्टातनं त्यागातनं उभं केलं. मी अशा श्री नामदेव गाडेकर दादा, सौभाग्यवती विमलताई गाडेकर यांचं पुढील आयुष्य सुद्धा असंच आनंदमय जावो आणि सुखाचं जावं, आरोग्यदायी जावं असं मी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात या सर्वांच्या वतीने आणि संगमनेर शहर आणि संगमनेर तालुक्यातील नागरिकांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देते.
त्यांची आत्मकथा, त्यांनी नावच असं दिलं की कष्टाची किमया. तर त्यांनी त्यांच्या जीवनाचं सूत्र या ठिकाणी सांगितलं तर वापरलं ते आपल्या प्रत्येक तरुणाला या ठिकाणी मार्गदर्शक आहे की कष्ट केलं, परिश्रम घेतले तर आपण कुठे जन्माला आलो, किती प्रतिकूल परिस्थिती जन्माला आलो तर त्यावरही आपण मात करू शकतो, जी की अण्णांनी त्या ठिकाणी मात केलेली आहे.
आणि म्हणून हे सर्व जगत असताना एक आदर्श जीवन ते जगले. खूप कष्ट त्यांनी घेतले. मला आदरणीय माधवरावजी पवार सांगत होते की आम्ही दोघंही लहानपणापासून अत्यंत जवळ होतो, मित्र होतो. त्याचा उल्लेख अण्णांनी पण त्या त्यांच्या पुस्तकामध्ये केला आहे. आणि अगदी पेट्रोल पंपावर नोकरी करून त्यांनी शिक्षण घेतलं, बी कॉम झाले, लॉचाही अभ्यास मला वाटतं त्यांनी केला. तर म्हणजे एक जिद्द जिद्द असल्यानंतर मनुष्य किती पुढे जाऊ शकतो. पण ते हे प्रयत्न आणि त्यांनी मिळवलेलं यश हे जसं महत्त्वाचं आहे तसं त्यांनी जीवनामध्ये काही आदर्शही त्या ठिकाणी मानले आणि त्या आदर्शांच्या माध्यमातून त्यांनी काम त्या ठिकाणी केलं. अनेक गोष्टींचा तिथे उल्लेख आहे त्यांच्या पुस्तकामध्ये की लग्न करताना सुद्धा विचारपूर्वक लग्न करावं, केवळ घरचे म्हणतायत म्हणून नाही, पण आपण खरोखर आपली आर्थिक स्थिती, आपण कुटुंब सांभाळू शकतो का याचाही विचार केला पाहिजे. अशा अनेक काही अंधश्रद्धा त्या समाजामध्ये चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्यासुद्धा किती निरर्थक आहेत तेही त्यांनी वारंवार सांगितलेले आहे. आणि म्हणून असं एक मोठी परंपरा त्यांच्या परिवाराची आहे.
या कार्यक्रमासाठी गाडेकर परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार आणि निळवंडेचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सत्कारमूर्ती नामदेव गाडेकर यांनी सर्व पाहुणे, नातलग, आप्तेष्ट मित्रपरिवार यांचे मनापासून आभार मानले.
माझ्या प्रेमावर असलेल्या भावनेमुळे आपण इतके उपस्थित इतके मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याबद्दल मी तुमचे प्रथमतः खूप खूप आभारी आहे. आमचे गावचे बरेचसे लोक मी पा त्यांना निमंत्रित केलं होतं, ते आलेले आहेत. तसेच आमच्या समाजाचे ज्येष्ठ नागरिक संघाचे आणि आमच्या परिसरातले बहुतेक लोक आलेले आहेत. त्या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो. तसंच माझे आप्तेष्ट नातेवाईक, स्नेही हे पण आले, लांबून आलेले आहेत, त्यांचं पण मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम आपण प्रसादाचा लाभ घेतलाय, महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. या महाप्रसादाला हे आता होईल, सुरुवातच होईल, तरी आपण त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर संजय गोरडे यांनी केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.